नमस्कार, मी मनीषा इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. डॉक्टर संतोषकुमार मस्तुद यांना राष्ट्रीय स्तरावरील एक्सलन्स इन डेंटल इम्प्लांटोलॉजी पुरस्कार प्रदान. डॉक्टर संतोषकुमार पांडुरंग मस्तूद, M D S A C I, प्राध्यापक, centre in-charge, G P U Dental Implant Centre, Doctor D Y Patil Dental College and Hospital, Pimpri, Pune यांना दासना foundation Dasna National Health Excellency Award दोन हजार चोवीस यांच्यातर्फे Excellence in Dental Implantology Award देण्यात आला. दिल्ली येथे कॉन्स्टिट्यूशन क्लब हॉल येथे पार पडलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे खासदार आणि सिने अभिनेते माननीय श्री रवी किशन यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आला. दंतक्षेत्रातील डेंटल इम्प्लांट सर्जरी या विभागातील केलेल्या उत्कृष्ट कामाचे आणि सामाजिक कामाचे योगदान म्हणून हा राष्ट्रीय पुरस्कार दिल्ली येथे देण्यात आला. डॉक्टर संतोष कुमार यांना विविध राष्ट्रीय पातळीवर पुरस्कार मिळालेत. त्यांच्या या पुरस्काराबद्दल डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठाचे कुलपती डॉक्टर पी डी पाटील सर, प्र कुलपती डॉक्टर भाग्यश्री पाटील, कुलगुरू डॉक्टर एन जे पवार, प्र कुलगुरू डॉक्टर स्मिता जाधव, विश्वस्त डॉक्टर सोमनाथ पाटील, विश्वस्त आणि खजिनदार डॉक्टर यशराज पाटील, कुलसचिव डॉक्टर जे एस भवाळकर, दंत महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर डी गोपालकृष्णन आणि डॉक्टर परेश काळे आदी मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.